आपण पाहता जनशक्ती नियंपते सामान्य जनतेचा बुलंद आवाज ड्रीम वर्ल्ड टूल्सचा हिरवागार स्वप्न साकार लिंगनूरच्या मातीवर पर्यावरण व्रताचा नवा अध्याय शब्दांनी जग जिंकता येतं पण वृक्षांनी पृथ्वी वाचवता येते हाच मंत्र अंगीकारात ड्रीम वर्ल्ड टूल्स प्रायव्हेट लिमिटेड या पर्यटकांच्या स्वप्नांना पंख देणाऱ्या कंपनीने आता हिरव्या स्वप्नांची नवी वाट पकडली आहे कंपनीचे संस्थापक परेश, परेश, परेश गायकवाड यांच्या पुढाकाराने अर्चना, अर्चना निकम यांच्या सहकार्याने पर्यावरण प्रेमाचे प्रतीक ठरलेला एक आगळा वेगळा वृक्षारोपण सोहळा नुकताच लिंगणूर कापशी येथील गायरानावर पार पडला या कार्यक्रमाचे खरी प्रेरणास्थान म्हणजे गेली पंचवीस वर्ष निसर्ग सेवेस वाहून घेतलेले पर्यावरण गुरु नामदेव चौगुले ज्यांनी अभिनेते सयाजी शिंदे निर्मित सह्याद्री देवराई आणि सृष्टी पर्यावरणवादी संघटनेच्या माध्यमातून हिरवळ निर्माण केले चेतना जागवली आणि हिरवे स्वप्न पेरले नामदेव जोगली सरांच्या सुसंस्कृत विनंतीवरून ड्रीम वर्ल्ड टूल्सने आज वृक्षारोपणाचा पर्यावरणीय वसा जोपासण्याचा मान मिळवला परेश गायकवाड यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की ड्रीम वर्ल्ड ही केवळ प्रवासाची संस्था नाही तर ती निसर्ग प्रेमाचीही एक व्यासपीठ बनावी ही प्रेरणा नामदेव सरांकडून मिळाली लिंगनूरच्या भूमीत झाडांची शिदोरी लावण्याची ही सुवर्ण संधी आम्हाला लाभली याचा आम्हाला मनापासून आनंद आहे कार्यक्रमात परेश गायकवाड का आणि अर्चना निकम या प्रमुख पाहुण्यांचे गुलाब रोपे व संविधान ग्रंथ देऊन स्वागत केलं नामदेव चौकुले एकनाथ कुंभार मयूर आवडेकर वैशाली कुंभार गणेश माळी यांनी संयोजन सुसज्जपणे पार पाडले यावेळी मानसिंग चव्हाण सुरेश चव्हाण बाळासाहेब आवडेकर निरंजन कुमार नवनाथ लाड यांच्यासह अनेक माता भगिनी विद्यार्थी पर्यावरण प्रेमी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते नामदेव चौगुले यांनी प्रास्ताविक स्वागत आणि आभार प्रदर्शन करताना म्हटलं ड्रीम वर्ल्ड टूल्स प्रायव्हेट लिमिटेड चे परेश गायकवाड यांच्यामुळे विदेशात सहलीचा आनंद हजारो लोकांनी घेतला असून एकदा त्यांना जोडलेला प्रवाशी पुन्हा पुन्हा विदेशात प्रवास करत असून ही कंपनी अत्यंत चांगली सेवा देणारी त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन वृक्षारोपणात आपला सहभाग नोंदवला झाडे लावा जाड़े जगवा हा नारा नव्हे ही आता काळाची गरज आहे जेव्हा व्यवसाय आणि पर्यावरण एकत्र येतात तेव्हा विकासाला नवा अर्थ मिळतो या वृक्षारोपण सोहळ्याने केवळ भूमी नव्हे तर मन ही हिरवीगार झाले लिंगणूरच्या मातीत रुजलेल्या या रोपांमध्ये केवळ मुळेच नव्हे तर आशा प्रेम आणि जबाबदारीही रुजली आहे अशा या हरित पावलांनी सजलेल्या वाटचालीस ड्रीम वर्ल्ड टूर्स आणि नामदेव चौगले सरांच्या सुसंवादवादी सहकार्याने एक नवा श्वास नवी दिशा लाभली आहे आज आपल्या लिंगूर कापसी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हो, करत आहोत आणि हा कार्यक्रम करत असताना ड्रीम वर्ल्ड टूर्स अँड ट्रॅव्हल्स पुणे ही संस्था चालवणारी आमच्या पतमित्रानी पर परिष गायकवाड सर यांच्यासोबत झालेल्या अर्चना निकम मॅडम ज्या कोल्हापूरच्या ऑफिस सांभाळतात तर यापूर्वी मी माझ्या सभेती एकनाथ कुंभार वैशाली वहिनी माझी सहभागी होती अपुराव चौगुले त्याचप्रमाणे माझी मुलगी जावाई त्यानंतर साठे सर साठे वहिनी प्रकाश कडगावकर कडगावकर वहिनी आम्ही सर्वजण त्यांच्या समवेत थायलंडची ट्रीप केली आणि ही ट्रीप केल्यानंतर त्यांच्या आमच्यामध्ये एक अगदी जवळ नातं निर्माण झालं की ज्याप्रमाणे मी ह्या लिंगणूसारख्या ठिकाणी दहा वर्षे काम केल्यानंतर ह्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं जसं आम्हाला भाग्य लाभलं तर त्याच पद्धतीने विदेशामध्ये गेल्यानंतर सुद्धा आणि विदेशामध्ये जाण्याचं आमचं जे स्वप्न होतं ते बरेच सरांच्या आणि अर्चना मॅडम यांच्यामुळे ते पूर्ण झालं आणि मग त्यांना देखील आम्ही विनंती केली की सर तुम्ही अगदी दोनशे तीनशे वेळा तुम्ही विदेशामध्ये गेलेल्या आहात विदेशामधलं सगळं सौंदर्य तुम्ही पाहिलेलं आहे तर गेली पंचवीस वर्षे आम्ही सृष्टी पर्यावरणी संघटना निपाणी आणि सह्याजी शिंदे सरांची सह्याद्री दे दे देवराई यांच्या जे आम्ही गेली पंचवीस वर्षे काम करत आहोत तर आमच्या या कामामध्ये आपला सहभाग असायला पाहिजे आणि त्याप्रमाणे सरांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे आजचा हा कार्यक्रम करत असताना आज आमच्या लिंगूरसारख्या ठिकाणी हे वृक्षारोपण करत असताना ही वृक्ष रोपे ही त्यांनी दिलेली आहेत आणि ड्रीम वर्ल्ड टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या वतीनं आज या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा आम्ही कार्यक्रम करत आहोत प्रथमतः मी एकनाथ कुमार आणि वैशाली वहिनी यांना विनंती करतो की परेश सर त्याचप्रमाणे अर्चना मॅडम यांना एक एक संविधानाचं पुस्तक आणि एक रोपट आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना आम्ही भेट करत आहोत ती भेट त्यांनी स्वीकारावी अशी मी विनंती करतो

त्यांना योगदान पण छोटंसं आम्ही आमच्या एक योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी चौगुले सर एकनाथ कुंभर सर बाकीचे सगळे मंडळी लिंबूचे ग्रामस्थ या सगळ्यांनी खूप जास्त मदत केली आणि त्याच्यामुळे हा सगळा आजचा उपक्रम पार पडला आम्ही नेहमी असा विचार करत असतो की बिझनेस किंवा व्यवसाय करताना सामाजिक बांधिलकी पण आपण जपायला पाहिजे आणि त्याचाच हा थोडासा भाग आहे धन्यवाद चौगुले सर धन्यवाद सर यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व वेळेत उपस्थित राहिलेला आहे त्याचप्रमाणे आमचे सर्व माता भगिनी आमचे सर्व मंडळ त्याचप्रमाणे आमचे शाळेचे विद्यार्थी हे सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहिले तर मी सर्वांच्या वतीने सर दोघांनाही विनंती करतोय की या वृक्षारोपणाची सुरुवात आमच्या दोघांचे शिवास्त व्हावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याच विनंती आहे चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनल सबस्क्राइब सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा शेअर करा बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा